तर नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे तळलेले मोदक गव्हाच्या पिठापासून. तर कोण कोण तांदळाच्या पिठाचं करते ते उकडीचं मोदक, तर हे उकडीचं मोदक नाहीत, हे उकडून पण चालतात करायला. तर मी आज तळणीचं करणार आहे. तर ह्याची रेसिपी आपण बघूया आता. तर मंडळी बघू शकताय, तळून मोदक करण्यासाठी साहित्य बघा. हे खोबरं एक नारळ बारीक करून घेतलाय मी, त्यातच गूळ कालवून घेतला होता. आणि वेलदोड्याची पुढे दोन तीन वेलदोडं असं टे हे करून चेचून त्यात घातली होती त्याची पूड. तर आता ही भाजायचं कसं ते पण तुम्हाला दावते. आधी मिक्स करून घेतलाय बघा, गुळ आणि खोबरं हे असंच एकजीव करून घेतलंय. नंतर मग ह्याला कढईमध्ये थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. तेल का टाकायचं तर कढईला ते चिटकुनी म्हणून करपतं म्हणून तेल टाकायचं थोडंसं. तर बघा हे मोदकाचं सारण असं भाजत आलंय बघा. तर लाल रंगावर भाजायचं नाही. इकडं पनीरचं चाललंय. सारण हे भाजून झालंय. आता गॅस बंद करूया. आणि आता ही गार होते सारण तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. तर बघू शकता इथं मी कणिक चपातीला पण आणि मोदकाच्या ह्याला पण मळली होती. तर ही मोदकासाठी एवढी कणिक मळली होती बघा, एक वाटी बरोबर असेल ही. आणि ही जरा घट्ट अशी मळायची मळताना. झाले तर आता माझ्या चपात्या करून सारण पण गार झाले. आता मोदक करून घेऊया. तर बघू शकता इथं हे असं सुपारीवाने गोळ्या करायच्या एवढ्या एवढ्या, आणि एकदम गोळ्या लाटून लाटून ठेवायच्या ह्या. नंतर आपण सारण भरून घेऊया. तर बघा हे अशा एकदम लाटून घेऊया, छोट्या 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 छोट्या. बघा हे असे एवढ्या.
तर बघू शकता इथं माझं आता ह्या लातुंब्या लाटून झाल्या त्या. तरी बघा ह्या वीस भर नाही तर पंचवीस भर तरी असतीलच. तर आता सारण ह्याच्यात कसं एकदम पळपुटाव पाच सात लातुंब्या घ्यायच्या ह्या आणि त्यात सारण भरायचं बघा मोदकाचं.
तर बघा इथं आपलं सारण गार झालं हे आता आता भरूया बघा मोदकामध्ये. तर हे एकदम असं या पद्धतीने केलं का नाही पटपट मोदक होते जरा. आणि हे आता सारण भरून झालं का मोदक घेऊया तळून. कोण कोण असं उकडून पण घेते, तर मी आज तळून घेणार आहे. तर बघा हे असे पाकळ्या पडण्यासाठी का नाही असं एकाला एक हे असं करून घ्यायचं चिटकून, चिमटी धरून हे असं करून घ्यायचं. तर हे अशा मग कडाने गोल पाकळ्या पडतात बघा त्याला. आता हे एकदम भरून घेऊया सगळी मोदक.
तर बघू शकताय झालेत माझे आता मोदक तयार. आता घेऊया तळून.
तापलंय आता, आता मोदक घेऊया तळून. तर इथे एकदम मी पाच सहा मोदक टाक टाकले बघा. तर हे असं तळून घ्यायचं मोदक बघा जरा तांबूस रंगावर, असं पालथं घालायचं शेंड्याकडची बाजू, म्हणजे ती पण तळून निघते चांगली.
असं हळूहळू हलवत राहायचं. तर बघा झालं तर आपलं मोदक भाजून आता तळून. तर बघा हे असं लालसर रंगावर भाजायचं मोदक. तर मी घेते आता सगळं तळून.
तर झाले बघा आपले मोदक करून. तर गणपती बाप्पा मोरया.